फलटण सातारा येथील एका डॉक्टर महिलेची आत्महत्या ही घटना नुसती दुर्दैवी नाही तर तितकीच चिंतनीय आहे. एका सुशिक्षित डॉक्टर महिलेला आत्महत्येपर्यंतची अगतिक होण्याची वेळ का येते? डिपार्टमेंटकडून आम्हाला काही अपेक्षा असतात. जर पोलीस खात्याचे अधिकारी ज्यांनी कायदा सुव्यवस्थेची बूच ठेवली पाहिजे ते अधिकारीच जर रक्षक अधिकारी भक्षक होत असतील तर दाद कुणाकडे मागायची? प्रश्न फक्त एका डॉक्टर महिलेचा नाहीये. पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई अशा ठिकाणी, ठाणे अशा ठिकाणी अगदी डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या पोलीस महिला अधिकाऱ्यांच्या बाबतही अशा घटना घडल्या. हे फार उल्लेखनीय आहे की पुण्यामध्ये PI Vijaymala Pawar यांनी साधारण 3 महिन्यांपूर्वी भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरे याच्या विरोधामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा मागे घ्यावा म्हणून दबाव आणण्यात आला आणि पोलीस अधिकारी महिलेने जेव्हा ऐकले नाही त्यावेळेला या अधिकाऱ्यांवर चक्क बदलीचा दबाव आणला गेला. खरं तर प्रशासकीय स्तरावर काम करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांना एक सुरक्षा प्रदान करणं, त्यांना ती आश्वस्तता मिळणं हे फार गरजेचं असतं. फक्त बदने आणि बनकर सारख्या अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून उपयोग होत नाही, तर 3 महिने जर डॉक्टर महिलेवर अत्याचार होत होते, असॉल्ट केलं जात होतं, मेंटली टॉर्चर केलं जात होतं, तर काय डॉक्टर महिलेने मदत मागितली का? वरिष्ठांकडे काही तक्रार केली होती का? वरिष्ठांकडून त्या संबंधाने काहीच दखल घेतली नाही का? विशाखा समितीसारख्या ज्या समित्या काम करतात, ज्या प्रशासकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या महिला अधिकाऱ्यांच्यासाठी दाद मागण्याची विशेष ठिकाणं आहेत, काय अशा ठिकाणांवरून काहीच मदत मिळत नाही का? असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. मात्र घटना घडून गेल्यावर याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मुळात अशा घटना घडूच नयेत यासाठी काय खबरदारी घेता येईल यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे. निश्चितपणे या घटनेमध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही स्वतंत्र SIT चौकशीची मागणी करत आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.